हॅलो फ्रेंड्स, परत एकदा DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, जलसंपदा विभाग याकरिता आपण खूप सारे व्हिडिओ या ऑलरेडी याआधी बनवले आहेत. त्यामुळे बरेचसे स्टुडंट आपल्याशी विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपद्वारे तसेच यूट्यूबद्वारे कनेक्ट झाले आहेत. तर पेपर दिला, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ॲन्सर की आली, त्यानंतर एकच प्रश्न सगळ्यांचा मला विचारण्यात येत होता की जलसंपदा विभाग याचा कट ऑफ किती लागू शकतो. तर आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत किंवा आपले जेवढेही स्टुडंट्स आहेत त्यांकडून आपण जो डेटा कलेक्ट केला आहे त्यानुसार आपण कट ऑफचं प्रिडिक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे एकच विनंती आहे की लक्षात घ्या, हा जो कट ऑफ आहे तो प्रिडिक्शन असणार आहे, त्यामध्ये प्लस मायनस 5 मार्क इकडे तिकडे होऊ शकतात. याचा अर्थ असाच कट ऑफ लागेल असा मुळीच नाही, परंतु एक प्रिडिक्शन की ॲक्च्युअल रिझल्ट येण्याआधीचे हे एक प्रिडिक्शन आहे. तुमचे काही जर अनुभव असतील किंवा तुम्हाला काही जर म्हणायचं असेल ते तुम्ही खाली कमेंट म्हणू शकता की हा कट ऑफ वरती जाईल खाली जाईल, तुम्ही म्हणू शकता, कारण की याचा कोणतं कॅल्क्युलेटर नाही, हे फक्त काय की एक प्रिडिक्शन केलेलं आहे. तर बघूयात, एक एक आपण कॅटेगरी वाईज जाणार आहोत. मेल फिमेल किती कट ऑफ लागेल ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायच्या आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिल्यांदा कॅटेगरी जनरल कॅटेगरीचा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कट ऑफ बघायचा आहे. जनरल कॅटेगरीमध्ये आपल्याला माहीत असतं की जे टॉपचे विद्यार्थी असतात, मग बाकी ते कोणत्याही कॅटेगरीचे असू दे, ते जनरलमध्ये कन्सिडर केले जातात. याला ओपन न म्हणता जनरल म्हटलं पाहिजे, ते जनरलमध्ये येतात, बरोबर. तर मग जनरलचं कट ऑफ साधारण मेल कॅन्डिडेटचं 175 ते 185च्या दरम्यान लागू शकतो. त्याच पद्धतीने फिमेल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ आहे तो 165 ते 175 दरम्यान लागू शकतो. यामध्ये प्लस मायनस 5 मार्क्स तुम्ही करू शकतात, प्लस होऊ शकता किंवा कमी होऊ शकतात, बरोबर. अशा पद्धतीने हा कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर जनरलचा कट ऑफ झाला, त्यानंतर आता ओबीसीचा कट ऑफ बघायचा आहे आपल्याला. ओबीसी मेल आपल्याला माहीत असेल की आता काय झालं की ओबीसी आणि जनरल यामध्ये फारसा डिफरन्स राहिलेला नाही, थोडक्याच मार्कांचा फरक असतो. तर जो मेल कॅन्डिडेट आहे ओबीसी त्याचा जो कट ऑफ आहे तो अंदाजे 167 ते 175 मार्क, प्लस मायनस 5 मार्क करून घ्यायचे. त्यानंतर फिमेलचा जो कट ऑफ असणार आहे तो 161 ते 165 असा लागू शकतो. जर आपण पेपर दिला असेल आणि आपल्याला किती मार्क्स येत आहेत ते देखील आपण खाली कमेंट करून द्या, जेणेकरून कट ऑफचं प्रेडिक्शन करायला आपल्याला अजून सोपं जाईल. त्यानंतर नेक्स्ट बघूयात. त्यापूर्वी लक्षात घ्या, आपण जर सिव्हिल बॅकग्राऊंडचे असाल आणि आपण बाकी एक्झामकरिता जर तयारी करत असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी, आपल्याकडे 15,000+ topic wise question आहेत विथ एक्सप्लेनेशन, बरोबर. एवढे जे टॉपिक आहेत, बरोबर, 4 वर्ष इंजिनिअरिंगचे जेवढेही सब्जेक्ट आहेत ते सर्व कव्हर केलेत. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 499. PDF स्वरूपात मटेरियल भेटून जाईल. 9356256037 यावर व्हॉट्सअप करा आणि PDF purchase करा. त्याच पद्धतीने मेकॅनिकल इंजिनिअरिंग याकरता 12,000+ क्वेश्चन विथ एक्सप्लेनेशन अवेलेबल आहेत. 499 प्राईस आहे. यासोबत तुम्हाला हँड रिटन नोट्स तसेच फॉर्म्युला नोट्स देखील तुम्हाला भेटून जातील. त्याच पद्धतीने विद्युत अभियंता याकरता 800 प्रश्न आहेत, प्राईस आहे 99. स्थापत्य अभियंता याकरता 40 टेस्ट आहेत, प्रत्येकी 40 प्रश्न, असे 16 प्रश्न, प्राईस आहे 149.
तसेच आपल्याला माहीत असेल की कोणत्याही एक्झामची जर आपण तयारी करत असाल तर त्यामध्ये सामान्य ज्ञान हा टॉपिक विचारला जातो. तर सामान्य ज्ञान या टॉपिकवर आपल्याकडे 4000+ प्रश्न उपलब्ध आहेत, ज्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान असे सर्व प्रश्न कव्हर केले आहेत. प्राईज आहे फक्त 99. यापैकी कोणतंही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा किंवा बाकी कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल ते देखील आपण खाली कमेंट करून द्या किंवा व्हॉट्सअपला कमेंट करा, मी तुम्हाला त्या टेस्टचे डिटेल विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी देईल. त्यानंतर आता SC कॅटेगरीचा कट ऑफ आपल्याला बघायचा आहे. तर लक्षात घ्या, कट ऑफ प्रिडिक्ट करताना जागा किती अवेलेबल होता, बरोबर, त्यानुसार सपोज जागा कमी आहे तर कट ऑफ जास्त जातो आणि जागा जर जास्त झाला तर कट ऑफ ऑब्वियसली कमी येतो. त्यानंतर एक्झामची काठिण्य पातळी यावर देखील कट ऑफ प्रिडिक्ट केला जातो. तर लक्षात घ्या, SC male candidate याचा जो कट ऑफ आहे तो 161 ते 165 दरम्यान असेल. तसंच फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ 156 ते 160 दरम्यान असणार आहे. त्यानंतर ST कॅटेगरीकरता मेल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ आहे तो 151 ते 155, तसेच फिमेल कॅन्डिडेटकरिता 146 ते 150 दरम्यान असणार आहे. त्यानंतर EWS कॅटेगरीकरता इकॉनॉमिकल विकर सेक्शन याकरिता मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ असेल 166 ते 170 आणि फिमेलचा कट ऑफ असणार आहे 156 ते 160 मार्क. त्यानंतर VJA याकरिता जो मेल कॅन्डिडेट असणार आहे त्याचा कट ऑफ असेल 156 ते 160, यामध्ये ±5 मार्क्स तुम्ही करू शकता. त्यासोबत फिमेल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ असणार आहे तो आहे 151 ते 155 मार्क. त्यानंतर NTB याचा जो कट ऑफ असेल तो असेल 158 ते 163 आणि फिमेल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ असेल तो असेल 151 ते 155 मार्क. त्यानंतर NTCचा जो कट ऑफ असणार आहे तो असेल 161 ते 165 आणि फिमेल कॅन्डिडेटचा जो कट ऑफ असेल तो असेल 156 ते 160. त्यानंतर कॅटेगरी NTD याकरता मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ असेल 156 ते 160 आणि फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ असेल 151 ते 155. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन याकरिता मेल कॅन्डिडेट, एक्स सर्व्हिसमॅनचं आपल्याला माहीत असेल कट ऑफ खूपच कमी लागतो, तो मेल कॅन्डिडेटसाठी असू शकतो 131 ते 140 आणि फिमेल कॅन्डिडेटचा असेल 120 ते 130. तर लक्षात घ्या, हे जे आहेत हे फक्त प्रिडिक्शन आहे, यामध्ये स्टुडंटची रिॲक्शन ही वेगळी असू शकते, त्यांचं म्हणणं जास्त किंवा कमी असू शकतं, बरोबर. आपण याकरता रिझल्टचा वेट करूयात. तुमचं काय जर म्हणणं असेल तर खाली कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपले फ्रेंड आहेत त्यांपर्यंत शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कोणत्याही एक्झामची जर तुम्हाला Test series जर पाहिजे असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.